नमस्कार रसिक श्रोते हो, मी Vishwas Deshpande उगवतीचे रंग या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी आपल्यासाठी सादर करतो आहे एक कविता. कवितेचं नाव आहे संवाद ज्ञानोबा तुकयाचा. आपण अशी कल्पना करूया की संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांची भेट झालेली आहे आणि आपसात ते एकमेकाशी बोलत आहेत, संवाद साधत आहेत. सुरुवातीला तुकाराम महाराज ज्ञानदेवांची स्तुती करत आहेत. ते म्हणतायत, समस्त ज्ञानाशी असशी तूच पाया, तूच ज्ञानराया तुका म्हणे. केले तुवा खुले ज्ञानाचे भांडार, हर्ष अपरंपार होई लोका. थोर तुझा महिमा काय मी वर्णावा, निशब्द हा तुका ज्ञानदेवा. दावियली लोका ऐसी शब्द कळा, फुलविला मळा अमृताचा. सोसुनी प्रहार लोकनिंदेचे, बोल अमृताचे प्रसवले. गीतेचा तो अर्थ सांगे ज्ञानेश्वरी, दिव्य ती वैखरी अमृताची. आता ज्ञानेश्वर महाराज संत तुकारामांना म्हणत आहेत, म्हणे ज्ञानराजा ऐक ऐक रे तुकया, माझी या सखया भूलोकीच्या. रचियली तुवा अभंगाची गाथा, भाविक तो माथा टेकत असे. रूढी परंपरा दंभ अभिमान, व्यर्थ ते लक्षण भाविकांचे. दावियला तुवा भक्तिमार्ग लोका, धन्य माझा तुका बोले ज्ञानदेव. काळावरी तरले तुझे ते अभंग, धरून या संग श्रीहरीचा. असे मी जरी पाया तू झालासी कळस, आली देवळास अलौकिक शोभा. तुकाराम महाराजांची ही स्तुती ज्ञानदेवाने केली आहे. पण आता तुकाराम महाराज म्हणता आहेत, तुका म्हणे ज्ञानराजा आता वंदितो चरण, न करी वर्णन आणिक माझे. साक्षी तया दोघा, ते दोघं बोलत असताना साक्षी तया दोघा इंद्रायणी पार, सोन्याचा पिंपळ डोलत असे. धन्य इंद्रायणी धन्य चंद्रभागा, कृपा पांडुरंगा झाली तुझी.
तर मंडळी, असा हा संवाद ज्ञानोबा आणि तुकयांमधला आपण पाहिला. आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. नमस्कार.